कृपा जयाची. सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. नकळशीत गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी गादरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरती. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे आ. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करते वनकटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्य भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. अन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा हे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरुवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीती. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती, केशवाची नामदेव भावे ओवाळती. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, हस्तीचे दर्शन भोजन ताळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती, कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा गीती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देते वचन आपुल्या भक्ता, अधमा पुरुषेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ केवले धामा. जय देव जय देव.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय बाळूमामा, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांग भलं, वनकाशी लिंगाच्या नावानं चांग भलं, आई मायक्का देवीच्या नावानं चांग भलं, श्री माळिंगरायाच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. तर या ठिकाणी बरं का आरती झालेली आहे. सुंदर अशी बाळूमामाची आरती झालेली आहे. जय बाळूमामा, जय श्रीराम, रामकृष्ण हरी. आज एकादश आहे. सर्व भाविक भक्तांना विनंती, आज एकादश आहे. 18 जून, मंगळवार 18 जून 2024 आज एकादश आहे. तरी सर्वांना विनंती, एकादशीचे आरतीचा लाभ आपण सर्वांनी घेतलेला आहे. आज बघा 18 जून या ठिकाणी निर्जला एकादशी आहे. वार मंगळवार 18 जून निर्जला एकादशी आहे. सर्वांनी या ठिकाणी आरतीचा लाभ घेतला असेल तर या ठिकाणी दर्शनाचा बाळूमामाचं सुंदर असं दर्शन घ्या. 18 जून मंगळवार 18 जून 2024 रोजी आज एकादशीची आरती झालेली आहे. जरी एखाद्याला आरती नसेल सापडली तर बाळूमामाचे श्रीमूर्तीचे दर्शन घ्या. तसेच सर्व भाविभक्तांना कळवण्यात येते की या ठिकाणी बाळूमामांच्या मंदिराच्या आत कोब्याचं नियोजन करायचं आहे, कट्टा तयार करायचा आहे. तर तुम्हाला काय वाटत आहे? कुणी जर काय इच्छेनं स्वइच्छेनं काय द्यायचं असेल वस्तूच्या स्वरूपात, वीट, वाळू, सिमेंट, कच, स्टील अँगल, मार्बल, ग्रेनाईट, काय जर देवाच्या गाभाऱ्यासाठी कुणाला जर काय द्यायचं असेल तर आपण देऊ शकता. या ठिकाणी आम्ही 1-2 महिन्याच्या आतच या ठिकाणी गाभाऱ्याचं नियोजन करणार आहे. कुणाला वीट, वाळू, सिमेंट, कच, खडी, लोखंड, स्टील अँगल द्यायचं असेल आपण देऊ शकता किंवा फोनपे किंवा गुगल पेवर आपल्या स्वइच्छेनं या ठिकाणी रक्कम देऊ शकता. आपल्या इच्छेचा विषय आहे किंवा मोबाईल किंवा फोनपे, गुगल पे करू शकता. या ठिकाणी पाहायचं आहे बाळूमामाचं सुंदर असं दर्शन. या ठिकाणी खाली कोबा नाही, काही सुद्धा नाही. तर या ठिकाणी कोबा लेवल करून कोबा आणि या ठिकाणी सुंदर असं देवाचा गाभारा बनवायचा आहे. ज्या कोणा भाविकाला वस्तूच्या रूपात किंवा फोनपे, गुगल पे करू शकता. वीट, वाळू, लोखंड, स्टील अँगल, मार्बल, ग्रेनाईट, कच, खडी, सिमेंट कुणाला काय द्यायचं असेल आपण देऊ शकता. जसं या ठिकाणी आवक होईल त्या पद्धतीनं बाळूमामाचं वैभव वाढत राहील. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. आपला नंबर आहे 8668362829. या नंबरवर आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भलं. तुम्हाला नंबर पाहिजे असेल तर या ठिकाणी नंबर पाहू शकता. का आपला नंबर आहे 8668362829. या नंबरवर आपण फोनपे किंवा गुगल पे करू शकता. या ठिकाणी बघा, बाळूमामा मंदिर बेलमाची, तालुका वाई, जिल्हा सातारा. बाळूमामा मंदिर बेलमाची आहे. या ठिकाणी बघा आपला फोन नंबर आहे. आपला ड्रेस भुईंज कारखानाजवळ काळंगवाडी रोड, खालची बेलमाची. भुईंज कारखाना रोड, काळंगवाडी रोड, खालची बेलमाची किंवा भुईंज कारखाना रोड, किकली, खालची बेलमाची या ठिकाणी बाळूमामा मंदिरावर आपण दर्शनाला येऊ शकता. फोन नंबर बघा या ठिकाणी आहे 8668362829. फोनपे किंवा गुगल पे आपण मारू शकता, कारण दिवसेंदिवस या ठिकाणी वाढतं वैभव चाललेलं आहे. दर अमावस्याला महाप्रसाद होत आहे. तर येणाऱ्या अमावस्या पावसामुळे आम्ही आत फळा ठेवलेला आहे. येणाऱ्या अमावस्या बघा शुक्रवार 5 जुलै 2024 रोजी आहे. तरी अमावस्या भंडारा महाप्रसाद शुक्रवार दिनांक 5 जुलै 2024 रोजी संध्याकाळची 8:15 वाजता आरती झाल्यानंतर दर अमावस्याला महाप्रसाद होतो. तर भाविक भक्तांना विनंती, कुणाला जर स्टील अँगल, लोखंड, मार्बल, ग्रॅनाइट काय जर कच, वाळू, खडी, सिमेंट काय वस्तूच्या स्वरूपात द्यायचं असेल तर देऊ शकता किंवा फोनपे, गुगल पे करू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. या ठिकाणी सुंदर अशी आरती झालेली, एकादश दर्शन आपल्याला झालेलं आहे. आता सुंदर परिसर पाहायचा आहे. या ठिकाणी बघा वातावरण पूर्ण पाहू शकता. या ठिकाणी बघा दर्शन आपलं झालेलं आहे, आरती झालेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं. पाऊस थांबलेला आहे. काल दुपारच्या पुढे पाऊस आला होता आणि या ठिकाणी हिरवळ झालेले आहे. त्या गाईला आपण सोडणार आहोत. सुंदरपैकी आरती झालेली आहे. गाईला चरण्यासाठी बघा आपण सोडत आहोत. इकडं थुरबानाथाचं मंदिर आहे. मस्तपैकी कसला सुद्धा उन्हाळा असू द्या, कडक उन्हाळ्यामध्ये भक्तांचा एक अनुभव आहे, तिथनं पाय निघत नाही. असं सुंदर वृक्षाची छाया, जणू काय बाळूमामांची माया. या ठिकाणी बघा मंदिर आहे, पण गाईला सोडत आहे.
सुंदर असा परिसरमध्ये आपण गाईला बघा सोडत आहे या ठिकाणी. सुंदर परिसर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. एक वेळ भेट द्या. गाईला चरण्यासाठी स्पेशल आमचं हे बघा 1 एकर रान स्पेशल आहे. मस्त चारा फुटलेला आहे. डोंगरात पण हिरवगार झालेला आहे. 4 महिने काय टेन्शन नाही चाऱ्याचं. आत्ता आम्ही लेट म्हणावं तर घरनं आम्हाला देवाला ताजं पाणी तसेच घरनं आंघोळ करून येतो. तसेच या ठिकाणी पाणी स्वच्छ रोजच्या रोज आणावं लागतं. तसेच चारा पाणी बघा न गवतावर दव म्हणजे थेंब, पाण्याचं थेंब पडलेले असतात, त्यामुळे सकाळच्या पारीसुद्धा गाय खाऊ शकत नाही. आता जरा वायच ऊन आलेलं आहे, त्यामुळे जरा वायच सोडल्यामुळे जरा वायच गाय इकडे तिकडे फिरणार आणि थोड्या 5-10 मिनिटांनं ती चरायला सुरुवात करणार. सुंदर असा हिरवागार चारा आहे. गौरे हो, गौरे हाय. या ठिकाणी पाहायचं आहे बाळूमामाच्या गायचं दर्शन घ्या. अगा खिल्लार जातवान गाय आहे. बाळूमामांच्या गायचं दर्शन घ्या. सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे. मस्तपैकी चारा फुटलेला आहे. संपूर्ण डोंगर हिरवागार झालेला आहे. या ठिकाणी ऊन आलेलं आहे. आमचा ॲड्रेस सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात, सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात भुईंजपासून 9 किलोमीटर अंतरावर खालची बेलमाची, भुईंज कारखाना रोड, खालची बेलमाची. कुठल्यासुद्धा मार्गे येऊ शकता, काळंगवाडी मार्गे येऊ शकता किंवा किकली मार्गे. काळंगवाडी आणि किकली 1 किलोमीटरवर अंतर आहे. काळंगवाडी किंवा किकली, काळंगवाडी आणि किकली 1 किलोमीटरवर बेलमाची गाव आहे. काळंगवाडी आणि या किकली या गावातनं बाळूमामाचं मंदिर 1 किलोमीटर अंतरावर खालच्या बेलमाचीमध्ये आहे. सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात भुईंज कारखाना रोड, कुठल्यासुद्धा मार्गे आला तरी काळंगवाडी मार्गे जरी शिवतरवरनं आला तर काळंगवाडी मार्गे बेलमाची 1 किलोमीटरवर आहे. किंवा भुईंज कारखाना रोड किकली मार्गे आला तरी किकलीतनं हे बाळूमामाचं मंदिर फक्त 1 किलोमीटरवर आहे. भुईंजवरनं 9 किलोमीटर अंतरावर, भुईंजवरून खालची बेलमाची 9 किलोमीटर, भुईंज कारखाना रोड खालची बेलमाची 1 किलोमीटरवर आहे. की भुईंज कारखाना रोड किकलीमधून 1 किलोमीटर अंतरावर खालच्या बेलमाची हे बाळूमामाचं मंदिर आहे. किंवा आपण लोणंद किंवा सातार रोड मार्गे शिवतर या मार्गे आलात, जर आपण लोणंद भागातनं आला किंवा सातारा रोड या गावातनं जर आला शिवतर मार्गे, तर शिवतरवरनं शिवतर मालगाव, राऊतवाडी, गोवेदिगर, काळंगवाडी, बेलमाची साधारणतः शिवतरमधून 12 किलोमीटर अंतरावर हे बाळूमामाचं मंदिर आहे. 12 किंवा 15 असेल. शिवतरमधून अंदाजे 12 किंवा 15 किलोमीटर अंतरावर हे खालची बेलमाची. येताना गावं सांगतो, लोणंद सातारा रोडमधून जर शिवतर मार्गे जर आपण आलात तर शिवतरमधनं येताना शिवतर लागेल, मालगाव लागेल, शिवतर मालगाव राऊतवाडी, राऊतवाडीतनं टर्न टाकायचा आहे, वरती खिंडीकडे जायचं नाही. शिवतर मालगाव राऊतवाडी, राऊतवाडी झाल्यानंतर पुढचं गाव तुम्हाला गोवेदिगर, गोवेदिगर त्याच्या पुढं काळंगवाडी. शिवतरमध्ये जर आला तर आपण म्हणायचं आहे काळंगवाडी रोड बेलमाची या ठिकाणी जायचं आहे, काळंगवाडीच्या पुढेच. कारण गोवेदिगर म्हणल्यानंतर 2 गोवे आहेत, 2 गोवेदिगर आहेत. रावतवाडी म्हणल्यानंतर 2 रावतवाडी आहेत. त्यामुळं नवीन येणाऱ्या भावी भक्तांना विनंती, शिवतर मार्गे जर आला तर शिवतर मालगाव काळंगवाडी रोड म्हणायचं, काळंगवाडी रोड खालची बेलमाची. काळंगवाडीच्या पुढं खालच्या बेलमाचीत बाळूमामा मंदिरावर जायचं आहे असं आपण विचारू शकता. असा तुम्हाला सांगितलेलं आहे. शिवतर मालगाव राऊतवाडी, राऊतवाडीच्या पुढं आल्यानंतर गोवेदिगर आणि काळंगवाडी, काळंगवाडीच्या पुढे 1 किलोमीटरवर हे खालची बेलमाची. असं सातारा जिल्ह्यात वाई तालुक्यात भुईंजपासून 9 किलोमीटरवर, शिवतरपासून 12 ते 15 किलोमीटर अंतरावर अंदाजे हे बाळूमामाचं मंदिर आहे. तुम्हाला गावाची नावं सांगितले, ॲड्रेस सांगितला आहे.
कुणाला विचारायची गरज नाही, संपूर्ण माहिती सांगितली आहे. बोलल्यानंतर आपण दिल्लीतनं गल्लीतनं दिल्लीत जाणार. हे तर काय साधं खेडेगाव आहे, सिंगल रोड आहे, एकच रोड आहे, त्यामुळे चुकायची काय आवश्यकता नाही. काळंगवाडीपासनं तुम्ही कुठल्याही बाजूला या, काळंगवाडीपासनं 1 किलोमीटर बेलमाची आहे. खालच्या बेलमाचीत बाळूमामाचं मंदिर आहे. आणि कुठल्यासुद्धा मार्गे या दोन मार्गाहूनच इथं येणार. काळंगवाडी रोड खालची बेलमाची. तुम्ही शिवतर मार्गे जर आलात, शिवतर सातारा रोड मार्गे जर ते आला, शिवतरमध्ये जर आला तर काळंगवाडी रोड खालची बेलमाची. तसेच भुईंज मार्गे जर आलात तर भुईंज कारखाना किकली रोड खालची बेलमाची या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे. काळंगवाडी आणि किकली इथून 1 किलोमीटर अंतरावर हे बाळूमामाचं मंदिर खालची बेलमाची आहे. किंवा कोण भुईंज कारखाना रोड किकलीमधनं पलीकडं जर आपण गेला तिकडून वरच्या बेलमाचीतनं खालच्या बेलमाचीत यायचं. कसं कोण कुठनं येईल ते सांगता येणार नाही. फक्त खालच्या बेलमाचीत म्हणायचं आहे, खालच्या बेलमाचीत बाळूमामा मंदिर, काळंगवाडी किंवा किकली कुठनं जरी आला तरी तुम्ही खालच्या बेलमाचीतच येणार आहे. त्यामुळं चुकायचं आणि कुणाला विचारायची गरज नाही. आपण काळंगवाडी किंवा किकली या गावापाशी आला की तुम्ही 1 किलोमीटर अंतरावर खालच्या बेलमाचीत बाळूमामा मंदिर धनावडे वस्तीजवळ आहे. गाड्यां तिथून एकच रूट आहे इकडं वर येताना, कुठल्या सुद्धा मार्गे या आणि कसं सुद्धा या, तर आपण धनावडे वस्तीजवळ बाळूमामा मंदिर बेलमाची जवळ धनावडे वस्ती आहे, गाड्यांचा मार्ग त्या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. फक्त म्हणायचं आहे धनावडे वस्तीजवळ खालची धनावडे वस्तीजवळ बाळूमामा मंदिर खालच्या बेलमाचीत तुम्ही बरोबर ह्या जागेला ह्या पॉइंटला येणार. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगलं. बघा आता गाय मस्तपैकी चरायला लागलेली आहे, कारण नुकतं या तरी सुद्धा या ठिकाणी पाऊस पडल्यामुळे पाणी आहे, पाणी साचून राहिलेलं आहे. बघा या ठिकाणी पाणी आहे, भरपूर गवत उगवलेलं आहे, खालचं काय दिसत नाही. भक्तजन या ठिकाणी बघा आलेला आहेत. जय बाळूमामा. थांबा थांबा, भक्तजन आलेले आहेत. जय बाळूमामा. या की पाया पडाय. <laughs> हाय की उघडच आहे की, हाय हाय आपण येतो की मी.
इथनं जवळच गाडी येणार की गाडी येतात. चला, या ठिकाणी बघा भक्तजन पाया पडा आलेले आहेत. गाय मोकळी सोडलेली आहे. इथं एकरभर आपलंच रान पुढं आहे. बघा भक्तजन या ठिकाणी दर्शनाला आलेला आहेत. त्यांच्या गाडीवर आपण बसलेलो आहे दर्शन करण्यासाठी. एकादशीचं सुंदर दर्शन घेण्यासाठी भक्तजन आलेलं आहे. इथंच गाडी थांबवा. वा, इथंच कशाला तिकडे येणाऱ्या भावी भक्तांना वडाच्या अलीकडेच गाड्या थांबवायच्या आहेत. जय बाळूमामा. चला, चप्पल बूट काढा की तिथंच, कशाला घालायला वर इथे काढा. पाऊस.
युट्यूब चालू केली का?
हो.
अरे ती पडलं काय वारे?
ती कवाच हे झाले. या ठिकाणी बघा दर्शन, पायावर पाणी घ्या. चप्पल काढलेले आहे. इथला नियम बघा, गाडी लांब बाहेर काढलेली आहे, चप्पल बूट काढलेलं आहे. टपात पाणी, पायावर पाणी घ्यायला टपात. इथलं नियोजन बघायचं आहे. टपात पाणी घ्यायचं आहे. इथं आल्यानंतर गाडी बाहेर लावायची आहे. चप्पल बूट लांब बाहेर काढायचं आहे. पुन्हा इकडं पायावर पाणी घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी बघा प्रदक्षिणा मारून श्रीमूर्तीचं बाळूमामाचं दर्शन घ्यायचं आहे. आज भक्तजन या ठिकाणी बघा श्रीमूर्तीचं बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी आलेलं आहेत एकादशी निमित्त. इथून दर्शन, गेटच्या बाहेरूनच दर्शन घ्यायचं आहे. कोणी सुद्धा आत एंट्री करायची नाही, असा इथला नियम आहे. पादुकाचं श्रीमूर्तीचं दर्शन घ्यायचं आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
अशा पद्धतीनं भक्तांनी दर्शन घेतलेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. या ठिकाणी भक्तांचं बघा श्रीमूर्तीचं दर्शन चाललेलं आहे. जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.